जय श्रीराम मित्रांनो, माझं नाव तेजस तुंगार आणि तुम्ही बघत आहात MAHA PRAPANCH. अनेक जण कमेंटमधून एक प्रश्न विचारतात सातत्यानं की कोमटरावांवर आणि या मर्सिडीज बेबीवर इतके प्रश्न किंवा इतके व्हिडिओज का? तर अनेकांचा हा प्रश्न सुद्धा आहे की मर्सिडीज बेबी म्हणजे नेमकं कोण हो? आम्हाला पटकन क्लिक होत नाही, तर क्लिक होण्यासाठी आत्ताच सांगून टाकतो. मर्सिडीज बेबी हे Aaditya Thackeray यांचं नामकरण माननीय मुख्यमंत्री श्री DEVENDRA FADANVIS यांनी केलेलं आहे. Aaditya Thackeray यांनी एकदा DEVENDRA FADANVIS यांच्यावर टीका टिप्पणी केलेली होती. त्या बाबतीमध्ये पत्रकारांनी जेव्हा DEVENDRA FADANVIS यांना प्रश्नोत्तर केली, प्रश्न विचारले, तेव्हा त्या प्रश्नांचं उत्तर देत असताना DEVENDRA FADANVIS असं म्हटले की सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेले Aaditya Thackeray जे कायम मर्सिडीजमध्येच असतात, अशा मर्सिडीज बेबीने विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं मी आत्ता देणारच नाही आहे. आदित्यंना राजकारणामध्ये खूप काही शिकायचं आहे आणि जेव्हा त्यांच्यामध्ये पोक्तपणा येईल आणि मला असं वाटेल की त्यांच्या प्रश्नांना उत्तरं दिली पाहिजे तेव्हा मी उत्तरं देईन. सध्या मर्सिडीज बेबीच्या प्रश्नांना उत्तरं देण्याची गरज नाहीये. मर्सिडीज बेबी बेतालपणे कुठलाही प्रश्न विचारत असते. तर मर्सिडीज बेबी हे नाव DEVENDRA FADANVIS यांनी दिलेलं आहे. आता कमेंटमध्ये अजून काही जण असं विचारतात की सारखे सारखे यांच्यावर व्हिडिओज का बनवायचे? त्याचं कारण आहे, सारखे सारखे हे पिता पुत्र खोटा नरेटिव्ह पसरवत असतात. कसा? तर भाषणांमध्ये उद्धव ठाकरे सातत्यानं शिवप्रभू, शिवराय, खंजीर कोथळा, मर्द नामर्द, स्वाभिमानाचा चुडा, जय भवानी, भवानी मातेची लेकरं, अफजल खानाची फौज, वाघनख वगैरे असं सगळं काढत असतात आणि आपल्या राजकारणाचा जे मोजमाप आहे किंवा त्याची तुलना जी आहे ती शिवरायांच्या कारकिर्दीशी करत बसतात. अनेकदा हे झालेलं आहे. अहो, शिवरायांच्या बाबतीमध्ये हे स्वतःची तुलना करतात बरं का, की ज्याप्रमाणे शिवाजी महाराजांना देखील स्वकीयांसोबत लढावं लागलं होतं तसंच मला देखील स्वकीयांसोबत लढावं लागतं असं म्हणतात. हे स्वतःला छत्रपती समजायला लागलेत बघा. बरं, फक्त छत्रपतीच समजायला लागलेले आहेत का? तर हे प्रभू श्रीरामाचा अवतार स्वतःला समजतात, किंबहुना हे स्वतःला प्रभू श्रीराम देखील समजायला लागले. भाषण करत असताना उपमा काय द्यायच्या, उदाहरणं काय द्यायची याचं यांना अजिबातच भान नाहीये. हे काय बोलून गेलेले आहेत? ज्याप्रमाणे रावणाने सीता पळवली त्याप्रमाणे एकनाथ शिंदेंनी माझा धनुष्यबाण चोरला. म्हणजे तुम्ही श्रीराम आहात. अहो, तुम्ही तर जय श्रीराम म्हणणाऱ्यांना हरामखोर म्हणता ना? जय श्रीराम जय श्रीराम म्हणणं हा तर तुमच्या लेखी उन्माद आहे ना. मग रामाचं, सीतेचं आणि रावणाचं रामायणाचं उदाहरण का बरं द्यावं वाटतं तुम्हाला? कशासाठी?
जाणून बुजून हिंदूंच्या भावना दुखावण्यासाठी का? आणि आपण हे ऐकूनही येतो. कमालीची गोष्ट ही आहे मित्रांनो की आपल्यातलेच काही हिंदू यांच्या या असल्या वक्तव्यांवर टाळ्या वाजवतात, शिट्ट्या वाजवतात. एकालाही असं वाटत नाही की उठावं आणि यांना प्रश्न विचारावा की कुठल्या दृष्टिकोनातून किंवा कुठल्या अँगलने तुम्ही प्रभू श्रीराम आहात. एकदा तर सुषमा अंधारे भाषण करत असताना चक्क अशा बोललेल्या आहेत की उद्धव ठाकरे हे प्रभू श्रीरामाप्रमाणे आहेत आणि आमच्या रश्मी वहिनी या सीतामाईप्रमाणे आहेत. कोण बोललं? सुषमा अंधारे. या अगोदर काय बोलल्या होत्या प्रभू श्रीरामाबद्दल? काय रामराव तिकडे वनामध्ये शबरीसोबत हमने तुमको देखा. काय खरं मानावं? त्यांनी ते जे उदाहरण दिलं होतं रामाच्या बाबतीतलं ते खरं मानावं उद्धव साहेबांच्या बाबतीत, की आता सध्या जे सुषमा अंधारे बोलतायत ते खरं मानावं? आता ह्या लोकांचं हे जे आत्मप्रौढीकरण आहे किंवा स्वस्तुती करून घेणं आहे हे शिगेला पोहोचलेलं आहे आणि यातूनच हे लोकांमध्ये भ्रम पसरवण्याचा प्रयत्न करतात की बघा बघा बघा, आमच्याकडे जे आहेत ते मावळे आहेत, जे गेले आहेत ते सगळे कावळे आहेत. असं नाही होऊ शकत ना. या महाराष्ट्राच्या मातीमधला प्रत्येक जण हा शिवरायांचा मावळा आहे. मग तुम्हाला कोणी अधिकार दिला इतरांना कावळे म्हणून हिणवण्याचा? हिणवण्यामध्ये तर तुम्ही नंबर 1 वर आहात. शिंदेंना मिंधे म्हणायचं आणि स्वतः लाचारी करत दिल्लीच्या वाऱ्या करायच्या, गांधींची भेट घ्यायची, राहुल्यासोबत गळ्यात गळे टाकून bharat जोडो यात्रा करायची, मूर्खमंत्री म्हणून स्वतःला घोषित करून घेण्यासाठी 3-3 दिवस सोनिया गांधी यांच्या दरवाजाबाहेर उभं राहायचं आणि मिंध कोणाला म्हणायचं? eknath shinde यांना. असले खोटे नरेटिव्ह हे लोक पसरवत असतात आणि म्हणूनच यांच्यावर वेळोवेळी व्हिडिओ करणं गरजेचं असतं मित्रांनो, कारण अजूनही यांच्या मागे आंधळेपणाने जाणारे अनेक जण आहेत ज्यांना अजूनही हे जाणवत नाहीये की हे भंपक आहेत. महाराष्ट्रासाठी, आपल्या या राज्यासाठी कोमटरावांनी घेतलेला एक सुयोग्य निर्णय कोणता आहे ते दाखवा. विचारा यांच्या या शिल्लक वडापाव सैनिकांना, उद्धव ठाकरे यांनी काय काम केलं महाराष्ट्रामध्ये असं जर विचारलं तर हे लगेच म्हणतात की कोरोनामध्ये नाही का, अहो कोरोना काळामध्ये उद्धव साहेब नसते तर आज तुम्ही ही असली व्हिडिओ करून बडबडबाजी करायला जिवंत राहायला नसतात.
अहो, आम्ही जिवंत राहिलो आमच्या प्रभू श्री रामाच्या कृपेमुळे, आमच्या आई वडिलांच्या आशीर्वादामुळे, आमच्या मित्रपरिवाराच्या प्रेमामुळे. कोविडमध्ये संसर्ग आम्हाला सुद्धा झाला, अनेकांना झाला, आमच्या टीममध्ये पण बऱ्याच जणांना झालेला होता. आम्ही एकमेकांना साथ देत होतो, दिलासा देत होतो, एकमेकांची सेवा देखील करत होतो, जमेल तितकी मदत देखील आम्ही करत होतो. घराबाहेर पडून आम्ही अर्ध्या रात्री देखील मदत पोहोचवलेली आहे अनेकांना. आणि त्याच दरम्यान आम्हाला संसर्ग झाला होता. मात्र मदत करत असताना संसर्ग झालेला आहे, त्यामुळे आनंदच वाटत होता, त्याचं काही दुःख वाटत नव्हतं आम्हाला. मात्र जेव्हा यांचे लोक म्हणतात की कोरोना काळामध्ये उद्धवरावांनी काम केलं म्हणून आज तुम्ही जिवंत आहात आणि व्हिडिओ बनवत आहात, तर अशा लोकांना हे सांगणं गरजेचं आहे की कोरोना काळामध्ये महाराष्ट्र रुग्णसंख्येत क्रमांक 1चं राज्य होतं. रुग्ण दगावण्याच्या संख्येमध्ये म्हणजे मृत्यू संख्येमध्ये महाराष्ट्र क्रमांक 1चं राज्य. महाराष्ट्रामध्ये रुग्णसंख्येमध्ये mumbai क्रमांक 1चं शहर आणि महाराष्ट्रामध्ये कोरोना काळातील मृत्यू संख्येमध्ये mumbai शहर क्रमांक 1चं शहर. हे उद्धव साहेबांच्या काळातलं कोरोनातलं वास्तव. मृतांच्या बॉडी बॅग्समधले पैसे खाल्लेत, कोविड सेंटरमध्ये घोटाळे केलेले आहेत, खिचडी चोरी केलेली आहे, घोटाळे केलेले आहेत आणि हे उघड करावं लागतं, नाहीतर यांचे हे आंधळेपणाने यांच्या मागे मागे जाणारे जे उले सुले समर्थक आहेत आत्ता, त्यांचे डोळे कसे उघडणार नाही का? त्यांचे डोळे उघडावे यासाठी हा प्रयत्न नाहीच आहे मुळी, कारण आम्हाला पूर्ण कल्पना आहे की यांचे डोळे अजिबातच उघडले जाणार नाहीयेत. मात्र इथून पुढे तरी कोणी नव्याने यांच्याकडे आंधळेपणाने जाऊ नये म्हणून असे व्हिडिओ बनवणं गरजेचं असतं आणि म्हणून सतत या लोकांवर टीका टिप्पणी करावी लागते. खरं तर या लोकांवर टीका टिप्पणी करण्याची आमचीही इच्छा नसते. अनेक विश्लेषकांचं म्हणणं असं आहे की बोर होतो सारखं सारखं या लोकांवर काय बोलावं नाही का, पण हे लोक सुधरत नाहीत, त्याला कोण काय करणार बाबा. आता हे 20 आणि 25 तारखेला बैठका घेणार, खासदारांची बैठक, आमदारांची बैठक आणि मार्गदर्शन करणार. यांनी कितीही मार्गदर्शन केलं तरी काय होणार आहे हो? मार्गदर्शन करणार म्हणजे काय, तीच ती नेहमीची शिवीगाळ. याच गोष्टींना कंटाळून लोक सोडून चाललेत ना यांना. यांच्या अरेरावीला लोक कंटाळतात, यांच्या हेकेखोरपणाला, यांच्या अडेलतट्टूपणाला लोक कंटाळलेले आहेत आणि म्हणूनच लोक चाललेले आहेत. भास्कर जाधव आता त्याच मार्गावर आहेत. कुठल्याही क्षणी भास्कर जाधव जय महाराष्ट्र करू शकतात यांना आणि त्यामुळेच आता सगळीकडून भास्कर जाधव यांची मनधरणी करणं सुरू झालेलं आहे.
नुकतीच एक बातमी कानावर आलेली आहे की उबाठा गटाचे sambhajinagar चे जे विधानसभेचे एक उमेदवार होते, 3 विधानसभा मतदारसंघ जे होते sambhajinagar चे, त्यापैकी एकाचे उमेदवार राजू शिंदे जे लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान भाजपमधून उबाठा गटात आले होते, ते आता परत उबाठा गटामधून भाजपकडे परत जाणार आहे. आता यांना कसं थांबवणार? आता राजू शिंदे यांना म्हणणार का खोक्याला घाबरले, ईडीला घाबरले, खोक्याला घाबरले, ईडीला घाबरले किंवा दबावाला घाबरले? हा यांचा आणखी एक खोटा नेरेटिव्ह. यांचा आणखी एक खोटा नेरेटिव्ह काय? संजय राऊत तुरुंगात गेला मात्र ईडीला घाबरला नाही, केस अजून चालू आहे, अजून अनेकदा जायचंय तुरुंगामध्ये. घाबरला नाही म्हणजे काय? तिथे तुरुंगामध्ये 101 दिवस कसे काढलेत संजय राऊत यांनी ते एकदा जाऊन विचारा त्यांना. संजय राऊत जेव्हा तुरुंगामध्ये होते, हा भोंगा जेव्हा तुरुंगामध्ये होता तेव्हा सुद्धा ही मर्सिडीज बेबी नाईट लाईफ जगत होती. कोमटरावांनी एकदाही विचारपूस केली नाही यांची किंवा यांच्या घरादाराची, यांच्या मुलींची किंवा यांच्या संसाराची काही चौकशी केली नाही. कोमटराव त्या जगातच नसतात हो, त्या जगातच नसतात. काय झालं त्या फायर आजीचा? तिच्या नातवांना नोकरी देणार होते, घर देणार होते, काय झालं त्याचं पुढे? काही झालेलं नाहीये. हे थोतांड नाही, हा भंपकपणा नाही. परभणीचा यांचाच एक सुमंत रुईकर नावाचा कार्यकर्ता यांच्याच दीर्घायुष्यासाठी पायी पायी निघाला होता तिरुपती बालाजीला, वाटेतच त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. यांनी काय केलं त्याच्यासाठी? eknath shinde धावून गेले. eknath shinde यांनी त्या सुमंत रुईकरला घर बांधून दिलं त्याच्या कुटुंबासाठी, तेही स्वखर्चाने. जाऊन बघू शकता, आजही 2 मजली घर आहे रुईकरांचं परभणीमध्ये. ताजी घटना घ्या, ताजी घटना घ्या. शिरीष महाराजांनी आत्महत्या करून आपली जीवनयात्रा संपवली. 32-33 लाखांचं, 35 लाखांचं कर्ज डोक्यावर झालं होतं म्हणून. हे एवढ्या hindutva च्या गप्पा मारतात ना पिता पुत्र आणि तो भोंग्या. काय केलं हो यांनी शिरीष महाराजांसाठी? शेवटी एकनाथ शिंदेच धावून गेलेत आणि eknath shinde यांनी ते पूर्ण पैसे जे कर्ज शिरीष महाराजांच्या डोक्यावर होतं ते फेडून टाकलेलं आहे. आणि या गोष्टी लोकांना वेळोवेळी सांगणं गरजेचं असतं, म्हणूनच असे व्हिडिओ वेळोवेळी बनवणं गरजेचं असतं मित्रांनो. तेव्हा अशा जेव्हा जेव्हा घटना घडत जातील तेव्हा त्या त्या वेळेप्रमाणे त्या त्या परिस्थितीनुसार व्हिडिओज नक्की तुमच्या समोर येत राहतील. तुम्ही सुद्धा तुमच्या मनातील जे प्रश्न आहेत किंवा तुमची मतं आहेत ती बिनधास्तपणे मांडायला सुरू करा. आमचा कमेंट बॉक्स त्यासाठी नेहमीच उत्सुक असतो मित्रांनो. तुमच्या कमेंट्समुळेच आम्हाला नवीन नवीन विषय सुचतात.
आणखी एक महत्त्वाची गोष्ट की अनेक जण ट्रोल देखील करायला लागलेले आहेत, पण आपण या ट्रोलर्सकडे लक्ष सध्या नकोच देऊया, कारण आपलं टार्गेट खूप मोठं आहे. आपल्याला फक्त बोलबच्चन द्यायचे नाही आहेत लोकांना, तर आपल्याला लोकांपर्यंत थेट उपक्रम पोहोचवायचे आहे आणि म्हणूनच प्रपंच परिवार दिवस रात्र यासाठी काम करत आहे. प्रपंच परिवाराचा व्हॉट्सअप नंबर या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला नक्की बघायला मिळेल किंवा कदाचित आत्तासुद्धा तुम्ही स्क्रीनवर हा नंबर बघत असाल, तेव्हा या व्हॉट्सअप क्रमांकावर प्रपंच परिवाराला संपर्क करा. आपण संवाद साधूया आणि सदस्य नोंदणी, संघटक नोंदणी सुरू करूया. आपलं काम चालू झालेलं आहे मित्रांनो, त्यामुळे आता छोटीशी विनंती, जास्तीत जास्त प्रमाणावर प्रपंच परिवाराचे सदस्य बना, संघटक बना आणि कार्य सुरू करा. यासाठी कोणाच्याही परवानगीची गरज नाहीये. आपल्याला कुटुंबामधला एक सदस्य जरी असेल तरी ते कुटुंब, अख्खं कुटुंब हे प्रपंच परिवाराचं सदस्य मानलं जाईल, एवढं फक्त लक्षात असू द्या. कुटुंबातील प्रत्येकाने सदस्यत्व घेण्याची गरज नाही, कुटुंबातील एकाने जरी घेतलं आपल्यासाठी पुरेसं आहे. पण हिंदू धर्माशी ज्यांची निष्ठा आहे आणि जे तमाम हिंदूनिष्ठ माता बंधू भगिनी आहेत त्यांनाच विनंती आहे, प्रपंच परिवारामध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. MAHA PRAPANCH आणि hindu प्रपंच या दोन्ही यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कोमटाव जरी म्हणत असतील की जय श्रीराम म्हणणाऱ्यांना मी हरामखोर म्हणतो, तर म्हणून द्या, आम्हाला काही फरक पडत नाही, आमच्या अंगाला भोकं पडत नाहीत. उलट आम्ही त्याच्या तिप्पट जोशमध्ये प्रभू श्रीरामाचं नाव घेऊ, कारण तो आमच्यासाठी उन्माद नाहीये, तो आमच्यासाठी उत्साह आहे, उत्सव आहे, रादर सण आहे तो. जेव्हा जेव्हा प्रभू श्रीरामाचं नाव ओठांवर येतं असं वाटतं की सण आहे, एखादा उत्सव आहे. याचसाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रभू श्रीरामांच्या मूळ पवित्र रामभजनाच्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा. प्रभू श्रीरामांचं मूळ पवित्र रामभजन स्वतः सुद्धा ऐका, आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा ऐकवा. ही काळाची गरज आहे आणि आपली नैतिक जबाबदारी देखील आहे. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्याला आपल्या प्रपंच परिवारातील प्रत्येक सदस्यासाठी नवे उपक्रम, नव्या योजना थेट पोहोचवता येतील. मोठी यंत्रणा उभी करायची आहे, त्यामुळे मोठं पाठबळ देखील लागणार आहे. प्रभू श्रीरामाच्या आशीर्वादाने आणि तुमच्या सहकार्याने हे कार्य आपण निश्चितच यशस्वी करू असा आम्हाला ठाम विश्वास आहे. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये प्रपंच परिवाराचे सदस्य बना, महाप्रपंचची मेंबरशिप सुद्धा आवर्जून द्या. आपल्या कमेंट्स या व्हिडिओमध्ये नक्की मांडा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी वाट बघतोय. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.